आज मला जायचं होतं चाळीसगांव, धुळे आणि डांगर आणि मला घ्यायचं होतं लॅपटॉप. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी mgsapkal. मी येल होतो निंबोरी खानदेश मामाच्या तिथं. पटापट आंघोळ करून आम्ही निघालो गाडीकडे, पण माझ्या आधी शिव आणि अश्विनी येल होती. विमानाने आली की हेलिकॉप्टरनं तेच कळेना. ही माझी तीन नंबरची साली आहे बरं का. डेंजर साली मांग लागली होते, कारण ती पिशवी सोडेना. हे संतोष भाऊ, आपण यांच्या लग्नाला आलो होतो बरं का माग. चला तर मग आता वेळ खूप होत आहे, आपल्याला निघावं लागन. मध्येच माझा गॉगल घरी राहिला म्हणून पुन्हा रिटर्न निघालो. गॉगल घेतला आणि निघालो पुन्हा. अश्विनी आणि मामी खूप दूर आल्या होत्या. आता पोचलो होतो आम्ही पाचोऱ्यामध्ये. शिव रडायला लागला, मला जिम्स घेऊन द्या पप्पा. पटापट दुकानामध्ये आलो. शिवच्या जिम्स गेल्या कुठं, पण टोपीच घेऊन घेतली. जिम्स टोपी घेऊन गाडी आली होती म्हणून निघालो. अश्विनी, मामी, शिव हे अंबळनेरच्या बसमध्ये आता बसले होते. मग काय आम्ही पण फोटो काढून घेतला, एसटीत बसलो म्हणून. अश्विनी म्हणे एकटे एकटे सेल्फी काढतात, आम्हाला पण घ्या ना सेल्फी मध्ये. आता अश्विनी ते निघाले होते अंबळनेरला. झालं असं, आम्हाला जायचं होतं जळगाव सपकाळला, पण मध्येच तिच्या आजीचा ऍक्सिडेंट झाला. आजीला पण भेटू आणि लॅपटॉप पण घेऊ असं ठरवलं. मग अश्विनी मामी अंबळनेरला गेल्या आणि मी चाळीसगावला आलो. आता मला घ्यायचं होतं लॅपटॉप, म्हणून मी इंस्टाग्रामवर सर्वज्ञ कॅम्प्युटर यांची ऍड बघून आलो होतो. खूप दिवसापासून सर्वज्ञ कॅम्प्युटर ह्या इंस्टाग्रामच्या आयडी वरती मी व्हिडिओ बघत होतो. वेगवेगळे लॅपटॉप त्यांनी मला दाखवले. एच पी, डेल, एसर असे अनेक प्रकारचे लॅपटॉप सतीश भाऊ यांनी मला दाखवले. लॅपटॉप घेत असताना घेणाऱ्याला तुम्हाला कशासाठी लॅपटॉप घ्यायचंय, व्हिडिओसाठी, फोटोसाठी, गेमिंगसाठी, ते पूर्णपणे आपल्याला सर्वज्ञ कॅम्प्युटर मार्गदर्शन करतात. फोटो एडिटिंग साठी घ्यायचं असेल तर ह्या प्रकारचं घ्या, व्हिडिओ एडिटिंग साठी घ्यायचं असेल तर ह्या प्रकारचं घ्या, गेमिंग साठी घ्यायचं असेल तर हे लॅपटॉप घ्या. अशा प्रकारे पूर्णपणे तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं. पटापट बिल केलं, लॅपटॉप घेतलं, Dell seven three two zero. नंतर सतीश सरांनी व्हिडिओ बनवून घेतला.
जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण एक थ्री सिक्स्टीची रील सोडली होती आणि दादा आपल्याकडनं भोकरदून आले, सॉफ्टवेअर मारून दिले. एवढे दुरून आले तुम्ही, हंड्रेड पर्सेंट सॅटिस्फॅक्शन झाले. हो.
आमचे साडोबा चाळीसगावच्या तहसील कार्यालयामध्ये नोकरीला आहे. चालता चालता त्यांना पण भेटून घेतलं. आता मस्तपणे टोपीवरती रुमाल पॅक बांधून घेतला होता, ऊन खूप असल्यामुळे. चाळीसगाव आणि धुळेच्या मधामध्ये मी थांबलो होतो. गरम झालो होतो ना रस पिण्यासाठी. आता पोचलो होतो डायरेक्ट मी डांगरमध्ये धुळ्यामार्गे. तरी अश्विनीची माया आजी, तिची मम्मी, सर्वात मोठी माझी साली. मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का नाही? निंबोरी ते चाळीसगाव, चाळीसगाव ते धुळे, धुळे ते डांगर असा आता आमचा प्रवास. मग पटकन लाईक, फॉलो, शेअर, कमेंट. Ramakrishna Hari.
लॅपटॉप पाहिजे. जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण एक
.